पुरा दिवस नगरमध्ये आरामात फिरतोय. ह्यांच्यामधला एकही आला त्याला माहितीये मी त्यांना काय जिवंत सोडत नाही. nitesh rane, nitesh rane असाच नुसता फिरत नाही, तयारीमध्ये आलेलो आहे, त्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी काय कुठला व्हाईट कॉलर आमदार नाही, मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही. आपला पूर्ण कार्यक्रम असतो, पूर्ण शंभर टक्के, नव्याण्णव टक्के पण नाही. त्यांना माहिती आहे, पूर्ण इतिहास माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणाच्या ढुंगणात ताकद नाही. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे nitesh rane, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने बघा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे नाही, पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याला वाकड्यात जायचं नाही. अगर एक nitesh rane असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे. प्रत्येकामध्ये, तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय कापले पाहिजे की ह्यांच्या वाकड्यात जाऊ नका, नाहीतर आमच्या घरचा पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल. ही हिंमत तुमच्यामध्ये दाखवा. ही हिंमत वाढवण्यासाठी आम्ही इथे फिरतोय. नाही तर काय दुसरं तुम्हाला वाटतं आम्हाला दोघांना काय चेक दिलाय, डिपॉझिट करणार, घरी जाणार, त्याच्यातल्यापैकी नाही. आम्ही वटमध्ये फिरणारे लोक आहे आणि जे बोलायला आलोय तुमच्यासाठी बोलायला आलोय, बाकी काय नाही. सरकार तुमचं आहे, हिंदुत्वादी विचारचं सरकार आहे. मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे हे कडवट हिंदुत्ववादी आहेत. गृहमंत्री आमच्या देवेंद्र फडणवीस हा तर प्युअर शंभर टक्के हिंदुत्ववादी आहे, शंभर टक्के. या बाकीच्यांसारखा चायनीज मॉडेल नाही, म्हणून त्याची काही चिंता करू नका, कुठे काय होत नाही. म्हणून परत जाता जाता सांगतो, परत पुढे जास्त परत आपल्या इथे फिरत असताना पोलिसांना त्रास होता कामा नये. पोलिसांना पुढच्या वेळी कळलं पाहिजे हे हिंदूंची रॅली आहे, तिथे संरक्षणाची गरज नाही, कारण का तसे पण ते बाहेर येत नाही, तसे पण ते बाहेर येत आणि येणार पण नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगेल, जे बांगलादेशमध्ये झालंय ते मुद्दामून सगळे व्हिडिओ बारकाईने बघा. तिकडला हिंदू समाज गाफील राहिला, तिकडला हिंदू समाजाने ह्या जिहादांवर विश्वास ठेवला.
त्यांना घरात घेतला, त्यांना धंदे दिले, त्यांना नोकऱ्या दिल्या. हे अशाच कापड बाजार सारख्या पहिल्या फ्रूटवाल्यांच्या नावाने आले, टेलरच्या नावाने आले, विविध असे छोटे मोठे धंदे करायला लागले. मग एकदा सगळे धंदे करायला लागले, मग खांद्यावर बसले आणि कानात मुतून निघून गेले. ही यांची अवस्था. जो आपल्या धर्माचा होऊ शकत नाही ना, तो तुमचा कधीच होणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा, लिहून ठेवा कुठेतरी. म्हणून हिंदू म्हणून आपला दरारा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्ही एवढ्या सगळ्या जणांनी तयार करा की आपल्या रामगिरी महाराज असतील, आपले अंत अन्य महंत असतील, ज्यांना जे बोलायचं असेल ते मोकळ्या पद्धतीने बोलले पाहिजे. कारण का माझा हिंदू समाज हा जागृत आहे आणि हिंदू समाज असेपर्यंत आम्हाला कोणालाही कोणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. एवढी हिंमत आमच्या महंतांमध्ये असली पाहिजे, एवढाच विश्वास. काय रे बाबा, कोणावर? त्या त्या कारवाया पण त्या पोलिसांनी करायच्या. तू काय करणार? चार बटन उघडे करू तू कर ना, बाकी मी आहे ना तुला वाचवायला, तू काय चिंता करतो? हे काहीतरी चिठ्ठी दिली आहे मला कुठली तरी इथे, काय सर्जेपुरा ना, हनुमान मंदिर शेजारी अवैध धंदे जिहादेकडून सुरू आहे, कृपया आमच्यामध्ये ताकद नाही म्हणून आपणच सगळं काय करावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, आपण शेजाऱ्यांच्या वर इथे लिहिलेलं आहे, बरोबर आहे ना रे बाबा? अरे सगळे मीच, मग तू काय करून टाका ना, बाकी बसले ना इथे, काय चिंता करता? एक केस होणार नाही तुमच्यावर, चिंता करू नका, काय होत नाही. कारण आम्ही काय कोणाच्या वाकड्या जात नाही, आम्ही काय कोणावर मुद्दामून अंगावर जात नाही. जे अवैध आहे, जे अनधिकृत आहे, अहो या लव जिहाद लँड जिहादच्या नावाने आमच्या हिंदू धर्माला संपवण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे त्याच्या विरोधात माझ्या कुठलाही हिंदूने अगर आवाज उचलला तर तू काही चिंता करू नकोस. कार्यक्रम कर आणि एक फोन मला कर, तुला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, हा शब्द तुम्हाला देतो.